माधवनगरमध्ये ईद-ए-मिलाद पैगंबर जयंती मोठ्या उत्साहात साजरी. माधवनगरमध्ये मुस्लिम बांधवांच्या वतीनं ईद ए मिलाद पैगंबर जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे. यावेळी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी जुलूस काढण्यात आला. यामध्ये हजारोंच्या संख्येनं मुस्लिम बांधवांनी सहभाग घेतला. तसेच लहान मुले, मुली, महिलांनीही मोठ्या संख्येने रॅलीमध्ये सहभाग घेतला होता. यावेळी माधवनगर गावामधून मानवतेचा संदेश देत भव्य अशी रॅली काढण्यात आली. रॅलीची सुरुवात रविवार पेठ मस्जिद येथून काढण्यात आली. माधवनगरमधील विविध भागातून ही रॅली काढण्यात आली. मिरवणुकीत मुस्लिम बांधवांच्या वतीनं मिठाईचं वाटप करण्यात आलं. तसेच माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष शिवाजी उर्फ पप्पू डोंगरे यांच्या हस्ते चिमुकल्यांना खाऊचं वाटप करण्यात आलं. रॅलीनंतर रविवार पेठ मस्जिद येथे लहान मुलांसाठी कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. तसेच बांधवांसाठी लंगरची व्यवस्था करण्यात आली होती. अशा प्रकारे मोठ्या आनंदी व उत्साही वातावरणात मुस्लिम बांधवांच्या वतीनं जयंती साजरी करण्यात आली आहे. यावेळी सुन्नत मुस्लिम जमात कमिटीचे अध्यक्ष हुसेनभाई बेपारी, उपाध्यक्ष सरदारभाई रंगरेज, तसेच सय्यद अली अहमद कादरी, हसन अली रंगरेज, बाळासो शेख, शहनवाज मुल्ला, शरीफ शफीक शेख, जमीर शेख यांचे मोलाचे योगदान लाभलं.
अस्सलाम वालेकुम. ये ईद मिलादुन नबी का जुलूस आज निकला यहाँ बहुत ही जोर शोर से और पूरे गांव में रैली निकल के उसके बाद खाऊ वाटप हुआ और उधर से आने के बाद इधर मस्जिद के पास बच्चों का तकरीरी प्रोग्राम होगा. उसके बाद लंगर का इंतज़ाम भी किया हुआ है इधर और अच्छे जोर शोर से ईद मिलादुन नबी पैगंबर जयंती मनाई गई.